नमस्कार. चला आज एका अशा कथेबद्दल बोलूया जी आपल्याला विचार करायला लावेल. ही गोष्ट आहे एका मोहात टाकणाऱ्या प्रस्तावाची आणि दोन अगदी वेगळ्या जीवनशैलींपैकी एकाची निवड करण्याची. मला खात्री आहे ही कथा आपल्याला आसक्ती म्हणजे काय आणि खरं सुख कशात आहे यावर नक्कीच विचार करायला लावेल. तर मग सुरुवातच एका मूलभूत प्रश्नाने करूया. आरामदायक आयुष्य म्हणजे खरंच आनंदी आयुष्य असतं का? म्हणजे सगळ्या सुखसोयी आहेत पण मन शांत आहे का? हाच प्रश्न, हो, अगदी हाच प्रश्न या संपूर्ण कथेच्या केंद्रस्थानी आहे. ठीक आहे, तर मग थेट कथेतच जाऊया. गोष्ट सुरू होते वर्तमानातून, एका व्यक्तीपासून ज्याचं नाव आहे रोजा. हा रोजा नावाचा मल्यन माणूस आपल्या मित्रासमोर एक असा काही प्रस्ताव ठेवतो जो सहजासहजी नाकारता येणार नाही. हा जो रोजा आहे तो त्याचा मित्र स्थवीर आनंदला म्हणतो, अरे हे तुझं साधं आध्यात्मिक आयुष्य सोडून दे आणि माझ्या प्रचंड संपत्तीत वाटेकरी हो. म्हणजे बघा, रोजाच्या मनात काही वाईट नव्हतं. त्याला प्रामाणिकपणे वाटत होतं की तो आनंदला खऱ्या सुखी जीवनाचा मार्ग दाखवतोय. आणि त्याचा प्रस्ताव बघा किती सरळ आणि उदार होता. तो म्हणतो, माझ्या घरी भरपूर धनधान्य आहे, पशुधन आहे, मी सगळं अर्धर्ध वाटून घेतो, आपण एकाच घरात एकत्र राहूया. म्हणजे विचार करा, एका स्थिर समृद्ध आयुष्याचं चित्रच त्याने आनंदसमोर उभं केलं होतं. खरंय, असा प्रस्ताव कोण नाकारेल? पण आनंदाने अगदी ठामपणे पण तितक्याच नम्रतेने हा प्रस्ताव नाकारला. त्यांनी रोजाला समजावून सांगितलं की अरे, ज्याला तू सुख समजतो आहेस त्या सांसारिक इच्छा आणि आसक्तीमध्येच तर दुःखाची खरी मुळं आहेत. आणि इथूनच कथेतील खरा संघर्ष सुरू होतो. आता इथून पुढे कथेत एक एकदम नवीन वळण येतं. आनंद ही सगळी घडलेली घटना आपले गुरु म्हणजे Buddha आंना सांगतात. आणि तेव्हा Buddha जे सांगतात ते ऐकून आनंदालाही आश्चर्य वाटतं. Buddha म्हणतात, अरे हे जे काही घडले ना ते काही नवीन नाहीये. Buddha म्हणतात, आनंद, रोजाने तपस्वींना संसारात परत बोलावण्याचीही काही पहिली वेळ नाहीये, त्याने हे पूर्वीही केलं होतं. विचार करा, Buddha आंचे हे शब्द या कथेला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतात. म्हणजे हा जो संघर्ष आहे ना, भौतिक सुख विरुद्ध आत्मिक शांती, हा काही आजचा नाही, तो युगानुयुगांपासून चालत आलाय. ही गोष्ट फक्त आनंद आणि रोजाची नाही, तर त्याहून खूप मोठी आहे. आणि मग हेच समजावून सांगण्यासाठी Buddha एक जुनी गोष्ट सांगतात. गोष्ट आहे प्राचीन बनारस शहरातली, जिथे अगदी अशीच एक घटना पूर्वी घडली होती. चला तर मग या कथेच्या आत दडलेल्या त्या दुसऱ्या कथेत आपण प्रवेश करूया. तर ह्या जुन्या कथेची पात्र कोण आहेत? एक आहेत वच्छनख नावाचे मोठे दयाळू तपस्वी आणि दुसरे आहेत त्यांचे मित्र, एक खूप श्रीमंत व्यापारी.
तर या श्रीमंत व्यापाऱ्याला काय वाटायचं की अरे रे, हे तपस्वी किती दुःखी आयुष्य जगतात. त्यांची त्याला खूप काळजी वाटायची आणि याच काळजीपोटी, मैत्रीपोटी त्याने ठरवलं की आपण त्यांना मदत करायची. त्याने त्यांना तोच प्रस्ताव दिला जो रोजाने आनंदला दिला होता. तो म्हणाला, मी माझी सगळी संपत्ती अर्धी वाटून देतो, म्हणजे आपण दोघे मिळून आपल्या इच्छेनुसार आनंद घेऊ शकू. बघा किती सारखेपणा आहे दोन्ही घटनांमध्ये. अगदी तोच प्रस्ताव, अर्धी संपत्ती, एकत्र राहणं, सुखाने जगणं. असं वाटतंय जणू काही इतिहास पुन्हा एकदा तेच चक्र फिरवत होता. आणि आता आपण येतोय कथेच्या अगदी गाभ्याशी. इथं या दोन मित्रांमध्ये, म्हणजे व्यापारी आणि तपस्वी यांच्यात सुखाचं खरं स्वरूप काय आहे यावर एक चर्चा होते आणि तीही कवितेच्या माध्यमातून. खूपच इंटरेस्टिंग आहे हे. आधी व्यापाऱ्याचं मत ऐकूया. तो म्हणतो, जगातील घरे गोड आहेत, अन्न आणि धनाने परिपूर्ण. तिथे तुम्हाला मांस भरपूर मिळेल, तुमच्या इच्छेनुसार खाणेपिणे. म्हणजे बघा, त्याचा दृष्टिकोन किती सरळ आहे. त्याच्यासाठी सुख म्हणजे काय, तर भौतिक गोष्टी, चांगली खाण्यापिण्याची सोय, सुरक्षितता. थोडक्यात काय, तर घर, अन्न आणि संपत्ती हेच त्याच्यासाठी आनंदाचे निकष आहेत. पण यावर तपस्वींचं उत्तर ऐका. ते एक वेगळंच आणि खरं तर एक कटू सत्य समोर मांडतात. ते म्हणतात, ज्याला घरे आहेत त्याला कधीही शांती मिळू शकत नाही. तो खोटे बोलतो, फसवतो, त्याला अनेक प्रहार करावे लागतात. इतरांच्या खांद्यावर हा दोष काही बरा होऊ शकत नाही. मग घरात कोण स्वेच्छेने जाईल? म्हणजे त्यांच्या मते घराची, संपत्तीची मालकी ही शांती नाही, तर चिंता, खोटेपणा आणि संघर्ष घेऊन येते आणि या आसक्तीची खूप मोठी किंमत मोजावी लागते. तर हे बघा, दोन टोकाचे दृष्टिकोन आपल्यासमोर आहेत. एका बाजूला आहे गृहस्थाश्रमाचा गोडवा, आनंद, भौतिक समृद्धी, तर दुसऱ्या बाजूला आहे तपस्वींचा मार्ग, जिथे ते म्हणतात की या सगळ्यात शांती नाही, फक्त खोटेपणा आणि संघर्ष आहे. हे जगाकडे पाहण्याचे दोन पूर्णपणे वेगळे मार्ग आहेत. मग खरा प्रश्न उरतो तो हाच, की सुख नक्की आहे तरी कशात? तर ही प्राचीन कथा सांगितल्यावर Buddha ती इथेच संपवत नाहीत, ते तिला वर्तमानाशी जोडतात. आणि आता येतोय कथेचा तो भाग जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, जिथे सगळा उलगडा होतो. आणि इथेच Buddha त्या दोन्ही कथांमधला संबंध स्पष्ट करतात. ते त्या जुन्या कथेतील पात्रांची खरी ओळख सांगतात आणि हे कळाल्यावर या संपूर्ण बोधकथेचा अर्थच बदलून जातो. तो अधिक प्रभावी आणि कुठेतरी वैयक्तिक वाटू लागतो. Buddha सांगतात की त्या काळातला बनारसचा व्यापारी म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आजचा रोजा मल्ल्यान होता आणि तो वच्छनखा नावाचा तपस्वी ते स्वतः Buddha होते. आता बघा, सगळं चित्र कसं स्पष्ट होतंय. जो व्यापारी तेव्हा तपस्वींना मोहात पाडत होता, तोच आत्मा आज रोजा म्हणून आनंदाला मोहात पाडतोय आणि ज्या तपस्वींनी तेव्हा तो मोह नाकारला, तेच आज Buddha म्हणून तोच धडा पुन्हा शिकवत आहेत. म्हणजे बघा, हा जो आध्यात्मिक संघर्ष आहे तो जन्मांतरातूनही तसाच पुढे चालत राहिला आहे. तर मग या संपूर्ण कथेतून आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो.
आरामदायी आयुष्याची इच्छा बाळगणं चुकीचं आहे का? नाही, पण ती इच्छा आसक्ती कधी बनते? आराम आणि आसक्ती यांच्यात एक अगदी बारीक रेष आहे. ती सीमारेषा कशी ओळखायची, हाच विचार ही कथा आपल्या सगळ्यांच्या मनात सोडून जाते.